नमस्कार, उन्हाळा चालू झालाय आणि लग्नसराई आली आहे. आता या लग्नसराईमध्ये तुम्हाला पण सर्वात मोठा प्रश्न तोच आहे की आता आपल्या स्किनची काळजी कशी घ्यायची आहे, कारण की लग्नामध्ये आपल्याला स्किन टॅनिंग अजिबात आवडत नाही. हो, म्हणजे तुम्हाला कळालंय आजचा आपला विषय आहे हा स्किन टॅनिंगचा. उन्हाळ्यामध्ये चेहरा टॅन होणं, त्वचा टॅन होणं हे खूप स्वाभाविक आहे आणि मग लग्नांमध्ये आपल्याला खूप जास्त अडचणी येतात. तर खूप वेळेस आपण स्लीवलेस घालतो तेव्हा आपले हात अर्धे गोरे आणि अर्धे काळे दिसत असतात, आपला चेहरा आणि मान यामध्ये भरपूर फरक दिसत असतो. तर त्यावर आपण घरगुती उपाय काय करावे आणि प्रोडक्ट्स काय आणावे त्याबद्दलची तुम्हाला आज मी माहिती देत आहे. जर तुमची स्किन टॅनिंग होत आहे तर तुम्हाला सर्वप्रथम ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. क्लिन्झिंग मिल्कची बॉटल तुमच्या घरी असणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला हात म्हणा, मान म्हणा किंवा चेहरा म्हणा टॅनिंगपासून दूर करण्यासाठी क्लिन्झिंग मिल्क याचा वापर करा, जेणेकरून तुमची टॅनिंग जी आहे ती खूप पटकन दूर होणार आहे. क्लिन्झिंग मिल्क हे तुमच्या टॅनिंगच्या ठिकाणी लावून ठेवा, हाताला म्हणा, मानेला म्हणा किंवा चेहऱ्याला म्हणा, आणि किमान 3 ते 4 मिनिटांनंतर कापसाने किंवा ओल्या कपड्यांनी ते पुसून घ्या, टॅनिंग लवकर दूर होणार आहे. दुसरी आणखीन चांगली महत्त्वाची गोष्ट सांगते, जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर क्लिन्झिंग मिल्कमध्ये कुठलाही स्क्रब ॲड करा आणि 3 ते 4 मिनिटं त्याची चांगली मालिश करा आणि ते घासून काढा, तर तुमची मान अगदी लवकर गोरी होणार. टॅनिंगपासून वाचण्यासाठी तुम्हाला सर्वात जास्त महत्त्वाचे आहे ते म्हणजे टोनर वापरणं. टोनर वापरल्यामुळे तुमची टॅनिंग खूप पटकन दूर होते, म्हणून टोनर हे रेग्युलर तुमच्या वापरामध्ये असणं अतिशय जास्त गरजेचं आहे. जर आपण टोनर आपल्या चेहऱ्याला लावत राहिलो तर तुमचा चेहरा अजिबात काळा पडणार नाहीये, ह्या गोष्टीची माहिती तुम्ही सर्वांनी घेऊन घ्या. टोनरमध्ये तुम्हाला पिलग्रीमचं टोनर, खादी कंपनीचं टोनर, हे टोनर अतिशय चांगले आहे वापरण्यासाठी. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी ही आहे, जेव्हा पण आपण उन्हामध्ये जात असतो तेव्हा जर तुम्ही SPF लावण्याची सुरुवात केली तर तुम्हाला अजिबात टॅनिंग होणार नाहीये. SPF 50+ असायला हवंय. बरेच जण SPF 20 पर्यंतच घेतात. 50+ SPF तुम्ही जर वापरलं तर तुम्हाला दिसून येणार आहे की तुमची टॅनिंगचं जे प्रमाण आहे ते अतिशय जास्त कमी झालेलं आहे. जर टॅनिंगवर आपण घरगुती उपाय बघायला गेलो तर अगदी सोपा एक उपाय आहे की तुम्ही तुमचे मिल्क ओट्स जे आहेत ते मिल्क ओट मिक्सरमध्ये वाटून घ्या. साधे ओट्स असतात पांढऱ्या रंगाचे, तुम्हाला बाहेर 15 रुपयाचं छोटं पॅकेट पण मिळून जाईल. मिल्क ओट्स मिक्सरमध्ये वाटा, त्यात थोडं दूध टाका आणि त्याने तुम्ही तुमच्या हाताची, मानेची आणि चेहऱ्याची चांगली मालिश करा. तुमची टॅनिंग एका वॉशमध्ये खूप कमी झालेली राहील, म्हणजे मी म्हणेल 80% टॅनिंग जी आहे ती तुमची निघालेली राहणार आहे. जर तुम्हाला प्रोडक्टबद्दलच माहिती हवी असेल की लवकरात लवकर टॅनिंग जाण्यासाठी कुठले प्रोडक्ट गरजेचे आहे, तर तुम्हाला लवकरात लवकर टॅनिंग जाण्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाचा आहे तो म्हणजे रागाचा डिटॅन फेस पॅक. रागाचा डिटॅन पॅक जो आहे तर हा पॅक तुम्ही हाताला, मानेला, चेहऱ्याला लावू शकतायत. याच्यामुळे तुमची टॅनिंग 15-20 मिनिटं हा राहू दिला आणि नंतरून तुम्ही तो पॅक धुतल्यावर तुम्हाला दिसून येणार खूपच पटकन तुमचे हात अतिशय छान गोरे झालेले दिसणार.
तर तुम्हाला जर प्रोडक्टमध्ये हवं असेल तर बॉडी बटर क्रीम असलेलीच बॉडी लोशन तुम्ही लावा हातांना. तुमचे हात 6 ते 8 तासांसाठी गोरे तर गोरे दिसणार आहे. हा एक आपण असं म्हणू शकतो, हा एक शॉर्टकट आहे आणि तात्पुरता उपाय आहे की तुम्ही बटर मिक्स असलेला बॉडी बटर ही क्रीम आणा. जसं की प्लम कंपनी आहे, खादी कंपनी आहे, वेगळ्या वेगळ्या ऑर्गॅनिक पण कंपनी आहे, त्यामध्ये तुम्हाला बटर क्रीम अवेलेबल होते. तर बॉडी बटर जे आहे तर ती क्रीम तुम्ही जर आणली तर तुम्हाला दिसेल की तुमचे हात जे आहेत ती क्रीम लावल्यावर 6 ते 8 तास गोरे ते गोरेच दिसून येणार आहे. अशा छोटे छोटे ट्रिक्स जर तुम्ही वापरल्या तर बघा तुम्ही टॅनिंगपासून दूर राहाल आणि तुम्हाला लग्नामध्ये खूप जास्त मेकअप करण्याची गरज नाही राहणार. तुम्ही नॅचरलीच खूप गोरे आणि सुंदर दिसणार. सेशन कसं वाटलंय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आणखीन अशा सेशनसाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. आणि हो, रोज दुपारी 3 वाजता मी तुमच्यासाठी फ्री सेशन्स घेत असते. या फ्री सेशन्समध्ये मी महिलांना त्यांच्या सौंदर्याविषयी, राहणीमानाबद्दल, पर्सनॅलिटीबद्दल बऱ्याचशा गोष्टी सांगत असते. जसं की मी दुपारच्या आजच्या फ्री सेशनमध्ये सांगणार आहे कुठल्या कुठल्या छोट्या छोट्या टिप्स वापरून तुम्ही तुमची पर्सनॅलिटी चेंज करू शकतात. या छोट्या छोट्या टिप्ससाठी आम्हाला नक्की फॉलो करा. आणि इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस आजपासून चालू होत आहे, बेसिक आणि प्रोफेशनल. ज्यांना इंग्लिश स्पीकिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.